हॅलो फ्रेंड, तुम्हाला तर माहीतच आहे की मला बागकामाची खूप आवड आहे. तर माझ्या टेरेस गार्डनवरच्या खूप साऱ्या कुंड्या खराब झालेल्या आहेत, कारण खूप वर्षाच्या कुंड्या होत्या त्या. तर त्या कुंड्या खराब झाल्या होत्या म्हणून मी मिशोवरनं की नाही कुंड्या मागवलेल्या आहेत. तर मी ह्याच्यात कोणती कोणती झाडे लावते हे तुम्हाला पाहिजेत का आणि कशी लावते ते बघायचे आहेत ना, तर चला तर मग. तर आपण कुंड्यांना हे केलेले आहेत, पण कुंड्यांना आता होल नसल्यामुळे की नाही मी आता ह्यांना होल पाडणार आहे. तर माझ्याकडे कोणते मशीन वगैरे काही नाही अजून, मी घेतलेलं नाही मशीन. त्याच्यामुळे मी आपल्या घरी जो स्क्रूड्रायव्हर असतो की नाही ते गरम करून त्याचं मी त्याच्या सहाय्याने मी होल पाडते, जेणेकरून की नाही जास्त पाणी थांबू नये कुंड्यांना. जे जेवढं जरुरी आहे तेवढं लागतं, जे नको असेल ते वाहून जातं पाणी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी सर्व कुंड्यांना होल पाडलेले आहे. तर आता आपण याच्यात झाडं लावूया. तर चला टेरेस गार्डनवर. पूर्ण अशी कुंडी तुटलेली आहे, त्याच्यामुळे मी या कुंड्या मागवल्या. तर हे की नाही आपण उचलताना वगैरे की नाही पूर्ण हाताला लागतं, पूर्णच कुंडी हे झालेली आहे ती. तर सर्वप्रथम आपण की नाही याच्यामध्ये माझ्याकडे माती होती, मी नर्सरीतून माती आणते, ती माती टाकून घेते मी. माती आणि दुसरं मी कोणतेही खत वापरत नाही, सगळं मी घरीच आपलं जे आपले साली वगैरे असतात ना किचनमधल्या, लसणाच्या कांद्याच्या, त्यांच्यापासूनच मी खत तयार करते. बाकी मी बाहेर आणत नाही. फक्त मी शेणखत असतं ना तेवढं फक्त मी आणते. हे शेणापासून झालेलं असते, फक्त मी शेणखत वापरते. म्हणजे शेण आणि माती मी एकत्र करून ठेवते आणि ते कधी वापरत असेल तर वापरते. मी बाहेरून काही खत वगैरे आणत नाही. तर माती आणि हे शेणखत मी एकत्र केले. अशा प्रकारे आपण माती आणि थोडं खत मिक्स केलेलं आहे. तर आपण हे झाड आता काढून याच्यामध्ये लावूया आपण. तर याचं हे झाड काढायच्या अगोदर याचे थोडे मुळं असतात ना खाली, ते थोडे हलके करून घ्यायचे आपण, जेणेकरून झाड आदर आपल्या काढता येईल.
मुळं थोडी ढिली केली ना तर पूर्ण निघतं बघा अद्दर हे बघा, अशा प्रकारे पूर्ण अद्दर निघतात, असं पूर्ण बसलेले आहे. तर माझ्या ह्या बागकामामध्ये माझी भाची मला खूप मदत करते, तिला ही बागकामाची खूप आवड आहे. ही पण कुंडी खूप छोटी होती, तर ते छोटं झाड होतं म्हणून मी त्या कुंडीत लावलेलं. आता हे झाड खूप मोठं झालेलं आहे जास्वंदीचं, तर ते पण मी आता ही 14 इंचीची कुंडी जी मागवली ना त्याच्यामध्ये मी लावतो. त्याच्यामुळे त्यांना मोठ्या झाडांना मुळं पसरायला पण खूप मोठी जागा होती आणि त्यांना वाढ चांगली झाल्यामुळे त्यांना फुलं पण खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता आता मी ज्या कुंड्या तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये दाखवले होते की मी ऑनलाईनवरनं कुंड्या मागवल्यात, तर त्याच्यामध्ये अशा प्रकारचे झाडं लावलेले आहेत मी, जुन्या कुंड्यातनं काढून नवीनमध्ये लावलेले आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला हे बघा, किती छान वाटतात रंगीबेरंगी कुंड्या अशा, आणि खूप 14 इंच्या कुंड्या आहेत, त्याच्यामुळे खूप छान असं वाटत आहे. कसे वाटले हे माझे कुंड्यांना नवीन रूप दिलेला, तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.